manoj jarange हे नवी मुंबईतून मागण्या मान्य झाल्या असं म्हणत मागे गेले. मराठा आंदोलकांनी नवी मुंबईत विजयोत्सव साजरा केला, पण त्यानंतरही अनेक प्रश्न मराठा समाजाला पडलेले आहेत. सरकारमधील मंत्र्यांकडूनही वेगवेगळी विधानं येत आहेत. त्यामुळे आंदोलनातून नक्की काय साध्य झालं, कायदा कधी होणार हाच प्रश्न अनेकांना पडलाय. त्यावरच बोलताना राज ठाकरेंनीही प्रश्न उपस्थित केलाच, पण जरांगेंच्या पुन्हा उपोषणाला बसण्यावरून सुनावलंय सुद्धा.
जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो तेव्हा त्यांच्यासमोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही,
हो हो.
बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनातला विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायला करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहे? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाहीये.
पण ते गेल्या आठवड्या
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे? वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे. मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला, कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेले असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झाले ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण आता भुजबळ काउंटर करतायत आता उद्याला पण त्यांनी नगरमध्ये
नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी त्याला कोणाची सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ती तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे.
तर अशा प्रकारे raj thackeray यांनी जरांगे आणि मुख्यमंत्री यांच्यात झालेल्या चर्चेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. मागण्या नक्की काय मान्य झाल्या हे अनेकांना माहीत नाही आणि मागण्या मान्य झाल्या असतील तर जरांगे पुन्हा उपोषणाला का बसतायत असा प्रश्नही राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. राज ठाकरेंच्या या प्रश्नावर तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो आणि लाईक करा.